राजकीय मतभेदावर तुपकरांबाबत राजू शेट्टी स्पष्टच बोलले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी आणि संघटनेचे युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांच्यातील राजकीय मतभेद वाढीस गेल्यानंतर संसद ते शिवार अर्थात लोकसभेची उमेदवारी आणि त्यातून चालणारे पक्षाचे राजकारण या विषयावरून दोघांमधील अंतर आणखीनच सुरून दावले आहे यामध्ये नुकतीच राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून तुपकरांची हकालपट्टी करण्यात आली आहे दरम्यान राजू शेट्टींवर तुपकरांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते मात्र शेट्टींनी आजपर्यंत या आरोपांवर उत्तर दिले नाही मात्र आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव त्यांनी याबाबत महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे एक जुलैपासून महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि जिल्हा जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक शेतकऱ्याचं जा कर्ज किती आहेत ते कर्ज न फिटण्याचं कारण म्हणजे सरकारचं धोरण आहे मग ते आयात निर्यातीचं धोरण असेल किंवा कर बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून कर्ज भाव पाडण्याचं धोरण असेल यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेलं आहे त्यामुळं ही सगळी सं माहिती संकलित करून आम्ही देशाच्या राष्ट्रपतींना नेऊन देणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक आत्महत्या होत आहेत दररोज जवळपास तेरा आत्महत्या होत आहेत याचं कारण सरकारचं धोरण आहे कापूस आयात केल्यामुळं कापसाला भाव नाही पामतेल आणि सोयाबीन पेंट आयात केल्यामुळं नऊ हजारचा सोयाबीन चार चार हजार ते बेचाळीसशेपर्यंत आला मका आयात केल्यामुळं येणाऱ्या मक्याच्या पिकाला भाव मिळणार नाही त्याचबरोबर दूध बुकटी आयात केल्यामुळे दुधाला भाव नाही कांदा निर्यातबंदी केल्यामुळं कांद्याला भाव नाही ऊसाचा साखर निर्यातबंदी केल्यामुळं उसाचा भाव एक हजारनं कमी झाला म्हणजे एकूणच सगळ्याच पिकांच्या बाबतीत सरकारनं जी धोरणं सरकार राबवली आहेत त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्यामुळे या कर्जाची जबाबदारी केंद्र सरकारनं घ्यावी आणि आमचा सातबारा खोरा करावा अशा प्रकारचं हे आंदोलन आणि त्या आंदोलनाच्या तयारीसाठी म्हणून मी आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो लोकसभेच्या पराभव स्वीकारल्यानंतर आता विधानसभेची तयारी केलेली आहे तिसरी आघाडी आपण स्थापन आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी चळवळीमध्ये काम करतो मी वयाच्या बावीसाव्या वर्षापासून काम करतोय आज माझं वय सत्तावन्न आहे आणि ही चळवळ पुढं रेटण्याचा एक भाग म्हणून आम्ही निवडणुकीकडे बघतो निवडणुकीमध्ये काही निवडणुकीसाठी म्हणून आम्ही कधी चळवळ केलेली नाही तर चळवळ मजबूत करण्यासाठी निवडणुकीचा वापर करतो त्यामुळे यशा अपयशाचा परिणाम आमच्यावर कधीच होत नसतो या तिसऱ्या आघाडी संदर्भात काल माकपने आरोप केला आहे की सर्व ही भाजपाला मदत होणार आहे जर शेट्टी साहेबांनी असा निर्णय घेतला त्यांना अनुभव येईल माकपनं फक्त एवढंच सांगावं की जेव्हा पांडुर गावीत आठ वेळा त्यांच्या चिन्हावर निवडून आले त्यांना शरद पवारांनी तुतारीवर लढा असं सांगितलं त्याचा राग आला का नाही त्यांना सांगावं सर आपण चाळीस रुपये दुधाला दर मिळावा अशी मागणी केली होती आणि न मिळाल्यास मंत्र्यांना फिरू देणार नाही असं आपण घोषणा केली होती आपण किती मंत्र्यांना आजही त्या मुद्द्याशी आम्ही ठाम आहोत आणि जिथं जिथं मंत्र्यांचे दौरे चालू असतील त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जाऊन त्या दौऱ्यामध्ये प्रश्न विचारतात आडवतात अडथळे आणतात ते चालूच आहे रविकांत तुपकर यांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना आपल्याकडून कुठलीही प्रतिक्रिया येत नाही काय तथ्य आहे त्यांच्या अशा किरकोळ आरोपांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील मी देण्याची आवश्यकता नाही रविकांत तुपकर जे गंभीर आरोप केले तर ते तुम्हाला म्हणजे काय वाटते मी काय सांगितले की अशा किरकोळ आरोपांना मी बेक घालत नाही त्याच्याकडे लक्ष देत नाही इतके वर्ष ते तुमच्या सोबत राहिले आणि काय अचानक झालं की ते या, या प्रश्नावर तेच प्रकाश टाकू शकतील त्यांनाच विचारा थँक्यू